नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की सध्या पूर्ण भारतामध्ये लोकसभा निवडणूक आहे. त्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली. मग कोणत्याही व्यक्तीनं आचारसंहितेच्या कालावधीमध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडू नये याची दखल घेणं गरजेचं आहे. आणि आता सध्या सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं ते म्हणजेच मनोज जरांगे पाटलांच्या जी बैठक होणार आहे 24 मार्चला. मग 24 मार्चला जी बैठक होणार आहे त्या संवाद बैठकीमध्ये नेमका कोणता निर्णय होणार? मग आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली काही व्यक्तींना बघितलं असेल गावोगावी जे काही ठराव मंजूर केले होते, प्रत्येक मतदारसंघामध्ये 1000 उमेदवार उभे करायचे. आता काही लोकांशी संवाद साधल्यानंतर असं कळतंय, काही व्यक्ती म्हणतायत की प्रत्येक मतदारसंघामध्ये कदाचित एक उमेदवार दिला तर कदाचित तो निवडून येऊ शकतो आणि जिंकू शकतो. म्हणजे या ठिकाणी एक उमेदवार जर उभे केला कदाचित उमेदवार जिंकून येऊ शकतो असं संवाद साधल्यानंतर कळतंय. मग इथं मनोज जरांगे पाटील 24 मार्चला नेमका कोणता निर्णय घेणार? मग 1000 उमेदवार जे उभे करणार होते, लोकांची जी चर्चा होती, ठराव मंजूर झाले, नेमके खरंच प्रत्येक मतदारसंघामध्ये 1000 उमेदवार उभे राहणार का प्रत्येक मतदारसंघामध्ये एकच उमेदवार देणार, हे सगळ्यांचं लक्ष आता सध्या विरोधक असतील किंवा समर्थक असतील मनोज जरांगे पाटलांचे, त्यांच्याकडे लक्ष लागलंय. मग या ठिकाणी मनोज जरांगे पाटील काय निर्णय घेणार हे तर 24 मार्चला कळेल. कदाचित त्यांचं म्हणणं असं आहे की मला कुठल्याही प्रकारचा राजकीय वास नाही किंवा राजकीय हात नाही किंवा मला राजकारणात जाण्याची कुठली इच्छा नाहीये. मग मनोज जरांगे पाटलांनी त्यांची म्हणणं जे आहे त्यांनी सांगितलं आहे. पण कदाचित सकल मराठा समाजातील व्यक्तींना असं वाटत असेल की एक उमेदवार द्यावा की 1000 उमेदवार द्यावा, अशा प्रकारची न्यूज तुम्ही बघितली असेल सोशल मीडियावर व्हायरल होते. पण याच्यामध्ये नेमका कोणता निर्णय घेणार? मग या संवाद बैठकीमध्ये जर मनोज जरांगे पाटील वेगळा निर्णय घेणार असतील तर कदाचित काही व्यक्तींना मान्य आहे किंवा काही व्यक्तींना मान्य नसेल. मग या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचे जे समर्थक आहेत त्यांना ते निर्णय मान्य असेल, आता विरोधकांना ते मान्य नसणार आहे. मग कदाचित 24 मार्चच्या निर्णयाकडे विरोधक समर्थक सध्या सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. कदाचित त्या संवाद बैठकीमध्ये नेमका काय निर्णय होतो, आता त्या संवाद बैठकीमध्ये नेमके कोण कोण व्यक्ती असणार आहे त्यांनी स्पष्ट सांगितले. याच्या अगोदर जी अंतरवाली सराटीमध्ये सभा झाली ती ऑक्टोबर महिन्यामध्ये त्याच प्रकारची होणार आहे का नाही, ही संवाद बैठक आहे, सभा नाही. मग मनोज जरांगे पाटलांनी सांगितले की त्या बैठकीमध्ये ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या सोबत त्यांचे समर्थक, जसं की तुम्ही बघितलं असाल आयोजक, संयोजक, डॉक्टर, कायदेतज्ञ, त्याच्यानंतर स्वयंसेवक, अशा प्रकारचे अनेक व्यक्ती एकत्रित येऊन मग त्यांना जे काही बैठकीमध्ये निर्णय घेतील, कदाचित एका मतदारसंघामध्ये एक उमेदवार द्यायचा की एका मतदारसंघामध्ये 1000 लोक उभं राहणार आहेत की कदाचित तिसरा वेगळा निर्णय घेतील, या निर्णयाकडे सगळ्यांचं लक्ष राहिले. नेमका कोणता निर्णय घेतील अजून माहीत नाही. आणि तुम्हाला ज्या काही तुमचे विचार असतील ते कमेंट बॉक्समध्ये सांगत जा, जेणेकरून त्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगता येतील. तुमचं म्हणणं काय आहे, कोणता निर्णय व्हायला पाहिजे? मनोज जरांगे पाटील सर्व व्यक्तीशी संवाद साधून ते निर्णय घेतील कदाचित. मग येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांचं नेमकं म्हणणं काय आहे हे प्रत्येक व्यक्तींना त्यांचं जाणून घ्यायचंय. कारण या ठिकाणी व्यक्तींचं म्हणणं आहे की ते निर्णय कोणता घेतील, त्या निर्णयावर जर लोकांचं समर्थन असेल तर लोक समर्थन देतील, काही जण विरोधात असतील तर विरोधात बोलतील. पण सध्या त्यांच्या विचाराकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
कारण लोकसभेच्या निवडणुकीसाठी जे कोणी उमेदवार उभे राहणार आहेत त्यांचं सुद्धा लक्ष लागलेलं आहे. कारण त्यांनी जर वेगळ्या प्रकारचा निर्णय घेतला आणि त्यांच्या समर्थकांनी त्यांना सर्वस्वी पाठिंबा दिला, कदाचित लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चित्र वेगळं असल्याशिवाय आपल्याला दिसणार नाही, कारण वेगळंच असणार आहे. कारण त्या ठिकाणी जर एकट्टा मतदान वेगळीकडे गेलं तर कदाचित कोणता उमेदवार निवडून येणार, कोणता उमेदवार निवडून येणार नाही हे मनोज जरांगे पाटलांच्या निर्णयावर कदाचित डिपेंड सुद्धा असू शकते असं विरोधक आणि समर्थक बोलतायत. त्यांच्याशी संवाद साधल्यानंतर कळतंय. पण तुमचे विचार सुद्धा आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगत जा, जेणेकरून तुमच्या प्रश्नाचे उत्तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. मग 24 मार्चची सभा जी आहे, सभा नाही ती संवाद बैठक आहे, ती अंतरवाली सराटी या ठिकाणी तुम्हाला सांगितलं कोण कोण जाणार आहेत, तर त्याच्यासाठी कोणता निर्णय होईल हे सर्वांचं लक्ष लादलेलं आहे आणि त्या काळात आपल्याला ते कळणार आहे आणि ते जो काही निर्णय होईल ते आपल्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला कळवण्यात येतील. ठीक आहे, तर इथं थांबतो. धन्यवाद.